अहिल्यानगर चितळे रोड येथे हिंदू राष्ट्रसेना श्रीराम नवमी उत्सव समिती, राधाकृष्ण मित्रमंडळ, महाकाल ग्रुप व सचिन पळशीकर मित्रमंडळाच्या वतीने पाकिस्तानी अतिरेक्यांनी पहलगाम येथे गोळीबार करून हत्या केलेल्या हिंदू बंधू भगिनींना श्रद्धांजली वाहण्यात आली. पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवून पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय, जय श्रीराम अशा घोषणा देण्यात आल्या. पाकिस्तानचा झेंडा लाखो लोकांच्या पायदळी तुडवला जावा यासाठी भर रस्त्यात चिटकवण्यात आला. याप्रसंगी सचिन पळशीकर, उत्कर्ष गीते, सुमित धेंड, रवी दंडी, मयूर देशमाने, आतिश आष्टेकर, संजय कुलकर्णी, पिंटू अंकाराम, श्रीकांत भीमनाथ, दिनेश दगडे, सोनू कोमाकुल, ऋषिकेश सामल, आनंद नोमुल, बंटी अंकाराम, ओंकार भोसले, भैया भगत, सूरज गोंधळी, परेश खराडे आदी उपस्थित होते. यावेळी उत्कर्ष गीते म्हणाले की काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी धर्मांध अतिरेक्यांनी फक्त हिंदू धर्माच्या पर्यटकांनाच धर्म विचारून बेछूट गोळीबार करून त्यांची अमानुषपणे हत्या केली. इस्लामिक आतंकवाद्यांनी धर्माची विचारणा करून निष्पाप हिंदूंची हत्या केली, याचा आम्ही निषेध करत आहोत. हिंदू धर्मियांनीही खरेदी विक्री करताना हिंदू व्यावसायिकांकडूनच खरेदी करावी व व्यवहार करावा. भारत सरकारने या दहशतवाद्यांना शोधून लवकरात लवकर फाशी द्यावी अशी मागणी यावेळी केली. रवी दंडी म्हणाले की काश्मीर खोऱ्यात इस्लामी अतिरेक्यांकडून हिंदू पर्यटकांवर केलेला हल्ला हा माणुसकीला काळीमा फासणारा आहे. आता भारत सरकारने पाकिस्तानला कायमचा धडा शिकवावा.
बावीस तारखेला जो दहशत हल्ला झाला, जे सव्वीस निरपराध हिंदू बांधव मृत्युमुखी पडले, त्या संपूर्ण बांधवांना प्रथमतः सकल हिंदू समाज अहिल्यानगर श्रीरामनवमी उत्सव समिती नेहरू मार्केट तर्फे, हिंदू राष्ट्र सेना महाकाल ग्रुपतर्फे त्यांना प्रथमतः आदरांजली वाहत आहे, भावपूर्ण श्रद्धांजली. आज आपल्या भारतासारख्या देशामध्ये पहलगाम या ठिकाणी ज्या जिहादी अतिरेक्यांनी अतिरेक्यांनी निष्पाप नागरिकावर गोळीबार केला, त्यांना पॅन काढून त्यांचा धर्म विचारून त्यांना गोळी मारण्यात आली. अशा या दहशतवादी अतिरेकी मुस्लिम अतिरेक्यांना आमच्या संपूर्ण अहिल्यानगर अखंड हिंदू पद हिंदू समाजमार्फत राम श्रीरामनवमी उत्सव समिती हिंदू राष्ट्र सेनामार्फत जाहीर निषेध व्यक्त करीत आहोत. तसेच या अतिरेक्यांना लवकरात लवकर गोळ्या झाडून सर्वांसमक्ष फाशी देऊन शिक्षा करावी आणि संपूर्ण विविध अहिल्यानगरमधील हिंदू संघटनामार्फत आम्ही त्यांचा निषेध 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 व्यक्त करीत आहोत. जय श्रीराम, जय शिवराय, भारत माता की जय, हिंदू राष्ट्र की जय, जय श्रीराम, छत्रपती जय.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की.
जय श्रीराम. आज आठवड्याखाली बावीस एप्रिलच्या दिवशी काश्मीरमध्ये असलेल्या पहलगाम या ठिकाणी दिवसाढवळ्या मुसलमान दहशतवाद्यांनी, इस्लामी आतंकवाद्यांनी हिंदूंवर गोळ्या चालवल्या. त्या ठिकाणी जे पर्यटक म्हणून हिंदू गेले होते त्या हिंदूंचं नाव विचारून, त्यांचा धर्म विचारून हिंदूंना सर्रासपणे दिवसा ढवळ्या या स्वतंत्र भारतामध्ये गोळ्या चालवण्यात आल्या, त्यांना शहीद करण्यात आलं. या मागं मानसिकता ही पाकिस्तानी लांडी जिहादी आणि इस्लामी मानसिकता यामागे कारणीभूत आहे. भारताने शांत न बसून, नुसतं पाणी बंद न करून भारताने त्वरित पाकिस्तानवर हमला चढवत पाक अधिकृत काश्मीर हे ताब्यात घेतलं पाहिजे. त्यासाठी जर केंद्र सरकारने सैन्य म्हणून आम्हा हिंदुत्व हिंदुत्ववाद्यांचा पुकार केला तर आम्ही एकही क्षणाचा विलंब न करता सैनिक म्हणून लढून या लांड्या पाकिस्तानाला नेस्तनाबूत करण्याचं काम करू. त्याचसोबत भारतामध्ये असलेल्या हिंदूंनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या धर्मबंधूंना त्या ठिकाणी नाव विचारून, धर्म विचारून मारण्यात आलं. आपण भारतामध्ये जे पाकिस्तान परस्त लोक राहतात यांची कंबर मोडण्यासाठी आपण जी काही खरेदी करू ती फक्त हिंदूंकडूनच करायची आहे.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.